महिलेचा हा धोकादायक स्टंट पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय आणि काहींना तर हसूही अनावर झाले. आता महिलेनं हे सर्व कसं केलं ते चला जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, यात एक महिला बिछाण्यावर उभी राहून चालू पंख्यावर एकटक पाहत असल्याचं दिसून येत आहे. पंखा वेगाने सुरू असतो आणि महिला यावेळी एकटक त्याकडे पाहतच राहते. आता ही महिला असं का करत आहे ते कोणालाही समजत नाही. मात्र पुढच्या क्षणी ती असं काही करते की ते पाहून सर्वांच्याच पायाखालची जमीन हादरते. आपण व्हिडिओत पाहू शकता, महिला पुढच्या क्षणी चालू पंख्याचा ब्लेड आपल्या तोंडात पकडते आणि क्षणात त्या पंख्याला तोंडात धरत थांबवते. हे सर्व इतकं वेगानं घडतं की ते पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. काही सेकंदाचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर वेगानं शेअर केला जात आहे. तसेच लोक या व्हिडिओची चांगली मजा लुटताना दिसत आहेत. दरम्यान महिलेचा हा व्हायरल व्हिडिओ ॲट देवभ्या नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये जर महिलांना हवे असेल तर त्या काहीही करू शकतात असं लिहिण्यात आले आहे. व्हिडिओला आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला असून हजारो लोकांनी कमेंट्स करत यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.